अरे सांग विठ्ठला चरणी भाव ठेविला, अरे सांग विठ्ठला चरणी भाव ठेविला, तुझ्या दर्शनाची आशा आहे मला, तुझ्या दर्शनाची आशा आहे मला. जनाबाईच्या घरी दळण दळितो हरी, जनाबाईच्या घरी दळण दळितो हरी, दळण दळू लागला पीठ भरू लागला, दळण दळू लागला पीठ भरू लागला, तुझ्या दर्शनाची आशा आहे मला. अरे सांग विठ्ठला चरणी भाव ठेविला, तुझ्या दर्शनाची आशा आहे मला. गोरोबाच्या घरी चिखल तोडितो हरी, गोरोबाच्या घरी चिखल तोडितो हरी, चिखल तोडू लागला मडके घडू लागला, चिखल तोडू लागला मडके घडू लागला, तुझ्या दर्शनाची आशा आहे मला. अरे सांग विठ्ठला चरणी भाव ठेविला, तुझ्या दर्शनाची आशा आहे मला. श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो. छान अशी सकाळी सकाळी उंबऱ्याचे आपलं पूजन झालं होतं, तर आज हळदीचं लेपन केलेलं होतं आणि थोडंसं मी आज हळदीच्या लेपनमध्ये गंगाजल घेऊन लेपन केलं. त्यानंतर मग रांगोळी काढून आज अचानक आठवले की काहीतरी वेगळी रांगोळी काढावी. तर अशा वेळेस सुचत नाही माणसाला की कशी रांगोळी काढावी, पण देव जशी बुद्धी देईन किंवा आपण जर अगोदर कोणाची जर रांगोळी पाहिली असेल, कुठे गेलं असेल तर आवडली तर ती माणसाच्या सहज डोक्यात क्लिक होते आणि मग ती त्यावेळेस सुचते. तर मी मलाही आज अशीच रांगोळी सुचलेली. रांगोळी काढायची झाल्याच्यानंतर मग चहा पाणी केलेलं थोडंसं, तर फराळाचंही थोडंसं बनवून घेतलेलं, कारण अक्षूच्या पप्पाला बाहेर जायचं होतं, त्यांच्या गुरुबंधूच्या वडिलांना भेटायला जायचं होतं. तर त्यांच्या गुरुबंधूंना आज एकादस, तर काहीतरी फराळाचं म्हणून घेऊन जायचं होतं. तर सकाळी रताळे शिजून घेतलेले आणि थोडेसे काजू बदाम टाकून असं तुपात थोडंसं तूप आणि गूळ टाकून फ्राय केलेले थोडेसे, तर असं काहीतरी एक वेगळं फराळाचं बनवून दिलेलं आणि मुलांनाही थोडीशी खिचडी बनवून ठेवलेली होती. तर सकाळी सकाळी माझी छान अशी देवपूजा झालेली होती, तर अर्धीच झालेली होती कारण मला मध्येच उठावं लागलेलं. तर नंतर मग मी परत देवपूजेला बसलेली. तर देवपूजा करत असताना सहज माझ्या मनात आलं की आज मला कावळा काही दिसलाच नाही, तर मी सहज असं देवपूजा करता करता गॅलरीत बघितलं तर खरंच कावळा उभा होता, परंतु आज तो ओरडला नाही, का काय माहिती. नाहीतर तो इतर वेळेस सकाळी रोज कावळा जे जोपर्यंत मी त्याला कणिक देत नाही तोपर्यंत तो ओरडत असतो, परंतु आज तो ओरडत नव्हता, फक्त येऊन उभा होता. आणि मी हेच करत होते, विठ्ठल रुक्माईचा अभिषेकच चालू होता. परंतु मग असं क्लिक झालं की बाबा देवपूजा करताना आपण उठायचं का, कारण तोही ओरडत नव्हता. पण असं वाटलं एक क्ष एक क्षण असं डोक्यात आलं की कदाचित त्यांच्याच रूपात जर विठ्ठल आलेले असतील तर काय उठायला हरकत आहे. म्हणून मग मी देवपूजा पण करत होते, तर उठलेली मग मी आणि मग ते कावळ्याला थोडीशी खिचडी बनवलेली होती, तर त्यातलं थोडंसं खिचडीचा प्रसाद ठेवलेला. आणि त्यानंतर मग मी परत येऊन बसले, नाही तर मला ती दिवसभराची एक चुनचून लागलेली असते की क कावळा येऊन पण मी त्याला काही दिलेलं नाही आणि मी माझ्या ह्याच्यात बिझी होते. असं नको व्हायला म्हणून मग कदाचित ते देवानेच माझ्याकडून सुचून घेतलेलं असेल. आणि मग नंतर परत देवपूजा करायला घेतली, हळद कुंकू अक्षदा छान अशी पूजा केलेली. आणि आज पूजेच्या वेळेस म्हटलं काय घ्यावं, सकाळच्या नित्यसेवा तर आपली झालेली होती, तर म्हटलं मग चला आज रोजचे जे जसं आपण गीतेचे अठरा नावे घेतो तसे अठरा नावे घेतलेले. आणि संस्कृतमधलं मला गीतेचा पंधरावा अध्याय थोडासा वाचायला जड जातो, तर म्हणून म्हटलं मग मी मराठीचाच घेते. आणि तुम्हाला एक सांगते, असा अनुभव आलेला की तुम्ही जर मूर्तीकडे एक ज एकदा जर बघितलं जर बघतान तर तुम्ही बघा विठ्ठलाची रुक्मिणी एकदम हसतानी चेहरा दिसतो तिचा, की म्हणजे आणि डोळे पण असे बोलके वाटतात की आपण ह्या गोष्टीचं ऑब्झर्वेशन कधी करत नाही. आणि खरंच ना मूर्ती जेव्हा आपण एक मन लावून एक भाव असतो जेव्हा आपल्या मनात ना एखादी गोष्ट आपल्याला मनापासून जर करायची असेल ना तर त्या मूर्तीत एक तेजस्वी रूप आपल्याला हे दिसतंच. फक्त आपण ते मन लावून जर केलं तर ते अनुभवता येतं आणि ते खूप खूप म्हणजे एक वेगळं चित्र दिसतं. तर अशा वेळेस ना म्हणजे आज तर देवघरात पण एक वेगळा तेजस्वी असं प्रसन्न वाटत होतं, म्हणजे जसं रोजच्या याच्यात वाच वाटतं त्यापेक्षाही काहीतरी वेगळं आज देवघरात जाणवत होतं. आणि ती ऊर्जा आपल्याला ख तेजस्वी किंवा एक आपल्याला काय म्हणता येईल, ती ऊर्जा आपल्याला तेजस्वी अशी जाणवत होती देवघरात जेव्हा बसले तेव्हा. तर देवाची कृपा कदाचित नक्कीच आपल्यावरती असेल आणि असावी. जे काही चुकत असेल तेही महा स्वामींनी माझं पदरात घ्यावा आणि जे काही चांगल्या गोष्टी आहेत त्याही त्यांच्याकडूनच घडतात. चांगल्या गोष्टी त्यांच्याकडूनच घडतात आणि वाईट माझ्याकडून घडू नये स्वामी. आणि जे काही सहज कळत न कळत होत असेल तर त्या मी त्याही मी स्वामींच्याच पदरात घालेल, कारण त्यांचीच तेच सद्बुद्धी देता कोणत्याही गोष्टी करायच्या. तर छान अशी देवपूजा करत होते. परंतु तुम्ही एक अजून एक ऑब्झर्वेशन जर केलं तर मी जेव्हा तुळशीचं पान अर्पण करत होते ना, तर तेव्हा बघा तुम्ही तुळस आपण म्हणजे माझ्या असं डोक्यात क्लिक झालं की आता मूर्ती तर छोटी, तर मूर्तीच्या याच्यावरती आपण तुळशीचं पान बसेल की नाही बसेल, तर खाली ठेवलेलं मी व्यवस्थित, परंतु वरती ठेवणार तर ते पडेल की काय अशी एक मनात भीती दाटली. परंतु ते जेव्हा मी ते डोक्यावरती ठेवण्याचा प्रयत्न केला, एक सेकंद माझ्या मला पंढरपूरच्या विठ्ठलाची आठवण आली आणि एकदम साक्षात मूर्ती दिसली ती. तर माझ्या म्हणजे असं मनात आलं की त्यांच्या कसं गळ्यात घातलं जातं, खाली अर्पण करण्यापेक्षा आपण वरती ठेवूया. आता आपल्याला हार तर पॉसिबल नव्हता, तर मग मी ती तुळशीचे मंजुळा आणि ते पानं मी त्याच्यावरती ठेवले बघा ते, आणि ते व्यवस्थित एवढे छान असे व्यवस्थित दोघांच्याही विठ्ठल रुक्माईच्या डोक्यावर व्यवस्थित बसलेले, म्हणजे असं त्यांना कशाचा आधार घ्यायची गरज नाही पडलेली. तर असे छोटे छोटे अनुभव पण आपल्याला आयुष्यात येतात आणि त्यातलंच हेच सगळ्यात मोठं सुख आहे. तर कदाचित नक्कीच आज आपल्याला देव प्रसन्न झालेला, तर तुम्हाला पण हो अशीच माझी सदिच्छा. आणि मग पूजा झाल्याच्या नंतर म्हटलं चला आज आपण गीतेचा पंधरावा अध्याय घ्यावा. तर मी तसंच असं पानं शोधत शोधत बसलेली, तर किती नंबर आहे ते, कारण मी गीतेचा अध्याय काही घेत नाही, तर आज मराठी मराठीतून घेत होते. तर मी जेव्हा गीतेचा अध्याय वाचायला घेतला तर तुम्ही लक्ष द्या तिकडे विठ्ठल रुक्माईचं जे विठ्ठलाच्या जे डोक्यावरती मी मंजुळा ठेवलेल्या होत्या, तुळशीचं पान ठेवलं होतं, तर तेही ते वाचताना मला पंधरावा अध्याय वाचताना तेही मला खाली पडलेलं दिस दिसलं आणि तो एक चमत्कार घडला. बघा तुम्ही जर मागे जर झूम करून पाहिलं तर तुमच्या नक्कीच लक्षात येईल की पदोपदी आपल्यासोबत देव आहे.
अश्वत्थ बोलिला त्यांच्या
फक्त आपण जर मनापासून जर श्रद्धा आणि भाव जर ठेवला ना तर आपल्याला नक्कीच महाराज विठ्ठल दर्शन देता.
वरी विशाखा भोग पाने गुण पुष्कळे जेथे खाविली मुनी
आज असंच माझ्याही आयुष्यात अशा छान छान अशा गोष्टी घडलेल्या आणि विठ्ठलाचा विठ्ठलाचा आज मला खरंच दर्शन झालं असं मी समजेल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हीही बघा, तुम्हालाही विठ्ठलाचं दर्शन घडेल आणि छान वाटलं, प्रसन्न वाटलं.
मान्यंती धावते.
माझी अंश संसारी झाला जीव सनातन, पंचेंद्रिय मनयुक्त प्रकृती मी खेचितो.
आजपासून चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे. तर दारासमोर आणि देवघरासमोर गोपद्म चार महिने काढायचं आहे. तर मी आज सकाळीच सुरुवात केलेली आहे. तर तुम्हालाही लक्षात जर नसेल तर नक्की आजपासून काढायला सुरुवात करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा, केशवा माधवा.